मराठा आरक्षणाचं आंदोलन एका निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपले. उपोषणं झाली, मोर्चे झाले, सभा झाल्या, सरकारची शिष्टमंडळ आली, जरांगे पाटलासोबत चर्चा झाली, परंतु मूळ प्रश्न जिथे आहे तिथेच अजून शिल्लक आहे. म्हणून जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार सकल मराठा समाजानं येत्या वीस जानेवारीला आंतरवाली सराटीवरून मुंबईकडे कूच करण्याचं ठरवले. आणि नेमकं याच वेळी मनोज जरांगे पाटलांचं एक विधान आलंय, मी म्हणजे मोठं दुखणं, मी सर्वांना नकोसा झालोय. सकल मराठा समाजाला हात जोडून ते विनंती करतायत की मराठ्यांनो सावध राहा. नेमकं घडलंय काय? आंदोलन नेमकं कुठल्या पातळीवर आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या जीवित्वाला खरंच धोका आहे का? नमस्कार, मी राजा कदम, Bhavtal या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज याच विषयाचा मागोवा घेणार आहोत. मित्र हो, गेल्या ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये व्यापक स्वरूप धारण केलं. आंतरवली सराटी येथे शांततेत आंदोलन करणाऱ्या आंदोलकांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि तिथून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनाचा आगडोंब उसळला. जरांगे पाटलांना पोलिसांनी उचलण्याचा प्रयत्न केला, ते शक्य झाले नाही म्हणून लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज झाल्यानंतर अनेक आंदोलक जखमी झाले. आंदोलक जखमी झाल्याच्या नंतर पोलिसांनी म्हणजे खुद्द गृहमंत्र्यांनी या राज्याच्या आरोप केला की आंदोलकांनी पोलिसांवरती दगडफेक केली आणि आंदोलक म्हणतात की त्यांनी अगोदर लाठीचार्ज केला आणि छर्या छर्याच्या गोळ्यासुद्धा आंदोलकांवरती मारल्या गेल्या. आंदोलक जखमी झालेले दिसतायत, आंदोलक मार खाताना दिसतायत, परंतु आंदोलकांनी पोलिसांवरती लाठीचार्ज केल्याचा एकही व्हिडिओ किंवा पुरावा आतापर्यंत देवेंद्र फडणवीस असतील किंवा सरकार असेल मीडियासमोर लोकांसमोर आणू शकलेलं नाही आहे. म्हणून ते आंदोलन चिघळत गेलं, पेटत गेलं. शेवटी गृहमंत्र्याला दोन पावलं मागे यावं लागलं. मुख्यमंत्री आले, शिष्टमंडळ आले आणि मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटलांना उपोषण मागे घेताना काही शब्द दिले होते. त्यापैकी पहिला शब्द होता मराठ्यांचा सरसगट ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्न करणं. दुसरा मुद्दा होता की आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाल्याच्या नंतर आंदोलकावरच पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले होते, ते गुन्हे मागे घेतले जावेत, ह्या प्रमुख दोन मागण्या होत्या आणि त्याला अनुषंगानं अजून काही मागण्या होत्या. त्याच्यानंतर उपोषण पाठीमागे घेतलं, शिंदे समिती नेमली. शिंदे समितीचं काम बरोबर नाही म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा महाराष्ट्रभर सभा घेतल्या, मराठवाडा पूर्ण पिंजून काढला, संपूर्ण नंतर पुढे चालून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. मग समिती कामाला लागली, समितीनं दाखले शोधण्याचा प्रयत्न केला, दाखले मिळत गेले. दुसरीकडं मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हात जोडून शपथ घेतली की मी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
परंतु याचीच दुसरी बाजू अशी झाली की याच सरकारमधले काही मंत्री सरकारच्या चिथावणीनं महाराष्ट्रभर ओबीसी ठिकठिकाणी ओबीसी एल्गार मेळावे घेऊ लागले आणि त्या मेळाव्यातून मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं आंदोलन बदनाम होईल अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार करू लागले आणि याला गृहमंत्र्याचं आणि सरकाराचं छुपं पाठबळ मिळत गेलं. हे कळायला जनता काही दूधखुळी नाही. इथून पुढं चोपन्न लाख नोंदी सापडल्या, चोपन्न लाख नोंदी सापडल्या वगैरे वगैरे सगळी चर्चा झाली. दुसरीकडे जेव्हा योद्धा शरण येत नाही तेव्हा त्याला बदनाम केलं जातं, म्हणून जे वाक्य जरांगे पाटलांच्या तोंडात नव्हते असे वाक्य ओबीसी एल्गार मेळाव्यातून मग छगन भुजबळ असतील, टीपी मुंडे असतील किंवा पडळकर असतील, हे न बोललेले वाक्य जरांगे पाटलाच्या तोंडामध्ये घालू लागले. यांनीच भाषा करायची कोयत्याची, यांनीच भाषा करायची पिस्तुलाची आणि सांगायचं की मराठा आमच्यावरती आक्रमक झालेले आहेत, तरी सरकार गप्प पाहत राहिलं. आणि मग अशा वेळी सकल मराठा समाजाच्या तरुणांमध्ये, सकल मराठा समाजाच्या नागरिकांमध्ये अस्वस्थता नाही पसरली तरच नवल. दोनदा उपोषण करावं लागलं, त्याच्यातून तोडगा नाही निघाला. तिसऱ्यांदा अल्टिमेटम दिलं, पुन्हा सभा घेतल्या. बीडची सभा ही निर्णायक सभा झाली मनोज जरांगे पाटलाची आणि त्या बीडच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी जाहीर केलं की वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. झालं. त्या दिवशीपासून हे मुंबईची जी कूच आहे, मुंबईचं जे आंदोलन आहे, मुंबईला जे आंतरवाली सराटीहून सकल मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे जाणार आहे, त्याला कशी खीळ घालायची याचे वेगवेगळे फंडे सरकार शोधू लागलं. आणि त्याच्यातला पहिला फंडा कोणता असेल तर मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस कलम लागू केलं. सुरुवातीला कारण सांगितलं कोरोनाचं, नंतर हा कारण सांगितलं दहशतवादी हल्ल्याचं, नंतर त्या दहशतवादी हल्ल्याचं काय झालं काय नाही त्याची कुठंच काही चर्चा आलेली नाही. त्यांनी जो एकशे चौवेचाळीस कलम लागू केलं होतं जितक्या कालावधीपुरता, तो कालावधी टाळून जरांगे पाटलांनी वीस जानेवारी ही तारीख घोषित करून पहिली सरकारवर कुरघोडी केलेली होती आणि इथं सरकार तोंड घशी पडलं. मग काय केलं, सकल मराठा समाज तिथं आंदोलन करणार म्हणून ओबीसीच्या काही नेत्यांना आंदोलनासाठी आझाद मैदानाची मागणी करायला लावली. मनोज जरांगे पाटलांनी फक्त एका एका मैदानाची मागणी केली नाही, आझाद मैदान आहे, शिवाजी पार्क आहे आणि हे सोडून इतर सत्तावीस मैदानांची मागणी केली. इथंही जरांगे पाटलांनी बाजी मारली. मग सरकारनं पुढचे फंडे वापरायला केले की मुंबईमध्ये आंदोलनासाठी ट्रॅक्टर वगैरे आणायला बंदी, त्याच्यातूनही मराठा आंदोलकांनी पळवाट काढली. आम्ही शेतकरी आहेत, आमचा माल आम्हाला मुंबईला विकत न्यायचा आहे म्हणून आम्ही ट्रॅक्टरमध्ये आमचा माल घेतील आणि तो माल राखायला आमच्यासोबत दहा वीस दहा वीस माणसं लागतील. तिथंही सरकार तोंडघशी पडलं. सरकारला कळून चुकलं की एखादा जी आर काढणं किंवा एखाद्या वाहनाला बंदी करून हे आंदोलन थांबणार नाही आणि म्हणून मग सरकारनं दुसरं षडयंत्र रचलं हेमंत पाटील नावाचा कुणीतरी आरटीआयचा कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेला, याचिका दाखल केली की मुंबईमध्ये जे मनोज जरांगे पाटील आंदोलन आणायलेत त्याच्यामुळं मुंबईची आर्थिक कोंडी होईल, वाहतुकीची कोंडी होईल, मुंबईतल्या नागरिकाला त्रास सोसावा लागेल. दोन समाज एक एकदाच आंदोलनाची मागणी करत आहेत, मैदानाची मागणी करत आहेत, ते समोरासमोर येतील वगैरे वगैरे वगैरे. आणि ती याचिका त्यांनी मुंबईच्या हायकोर्टामध्ये दाखल केली. त्या याचिकेवर सर हायकोर्टानं तात्काळ सुनावणी घ्यायला नकार दिला, परंतु ज्यावेळेस सुनावणी घेतली त्यावेळेस त्यांनी आंदोलन करण्याचा मराठा आंदोलकाचा अधिकार हायकोर्टानं अबाधित केला, अबाधित ठेवला आणि कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही कोर्टाची नाही तर सरकारची आहे, म्हणून सरकारनं त्या दृष्टिकोनातून उपाययोजना कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय दिला. हेही झालं. इथं हा मुद्दा थांबायला पाहिजे होता. मग मनोज जरांगे पाटील एक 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 आंदोलनाची दिशा ही उलगडत गेले. ज्यावेळेस ते म्हणाले तीन कोटी मराठा बांधव त्या ठिकाणी जमतील, त्याची खिल्ली छगन भुजबळच्या माध्यमातून बीडच्याच नाही वेगवेगळ्या सभेच्या ठिकाणी उडवली गेली. त्याचं काय होईल ते आता आंदोलनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या समोर येणारच आहे. परंतु पुन्हा एकदा भाजपवाल्याचा फड पिद्दू किंवा फार फार तर फारच जवळ जायचं म्हणलं तर या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पिद्दू गुणरत्न सदावर्ते, ज्याचं वकिलीचं लायसन रद्द झालं तरी सुद्धा स्वतःच्या नावासमोर तो अजूनही ॲडव्होकेट लावतो, हा तथाकथित ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते पुन्हा हेमंत पाटील या याचिकाकर्त्याचे मुद्दे घेऊनच आणखी हायकोर्टामध्ये आज त्याने याचिका दाखल केली. आणि आज याचिका दाखल केल्यावर मुद्दे तेच जे पहिल्या याचिकेमध्ये होते. हायकोर्टानं ती याचिका दाखल करून घेतली, परंतु आजच सुनावणी करायला नकार दिला. त्याच्यावरती बावीस जानेवारीला सुनावणी होईल. म्हणजे प्रत्येक टप्प्यावरती मनोज जरांगे पाटलाचं आंदोलनाचा कसा गळा घोटला जाईल याची दक्षता सरकार, सरकारमधल्या मंत्र्याकडून, सरकारातल्या पिद्दूकडून आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते करतंय. आणि याचा कळस म्हणून ज्या वेळेस काल मनोज जरांगे पाटलांनी मुंबईचा रोडमॅप जाहीर केला, आंदोलन कसं कसं कोणत्या कोणत्या टप्प्यातून कुठं कुठं जाणार आहे आणि कुठं आपण येणार आहोत, सव्वीस जानेवारी ही उपोषणाची तारीख त्यांनी फिक्स केली. वीस जानेवारीला नऊ वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटीतून हा मोर्चा, हा पदयात्रा निघणार आहे. आणि टप्प्या टप्प्यामध्ये माळरानामध्ये म्हणजे गाववाल्यांना त्रास होऊ नये, एखाद्या शहरवासियांना त्रास होऊ नये म्हणून माळरानात आडरानात टप्प्या टप्प्यावरती संध्याकाळचे दुपारचे मुक्काम ठेवून जेवणाची व्यवस्था आपापली काही किंवा तिथल्या गावाल्यांनी केली तर त्या पद्धतीनं हे आंदोलन सव्वीस तारखेला मुंबईमध्ये पोहोचणार आहे. आणि त्या ठिकाणी ते आझाद मैदानावर उपोषणाला बसतील किंवा शिवाजी पार्कवर बसतील, कुठेही बसतील, त्यांनी अजून निश्चित ठिकाण दिलं नाही. इथंही त्यांनी ही गनिमी काव्याची जी रणनीती आहे ती रणनीती आखलेली आहे. मग सरकारनं काय केलं, यावेळेस मीडियासमोर बोलताना मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे, असं आव्हान केलंय की आता मी सरकारमधल्याच माणसाला नव्हे तर एकंदरीत सगळ्याच राजकीय लोकांना मी नकोसा झालोय.
मी म्हणजे त्यांच्यासाठी एक मोठं दुखणं झालोय. म्हणून कृपया तुम्ही हे संकट काळामध्ये या मला साथ द्या आणि या संकट काळामध्ये साथ देत असताना ही आपली निर्णायक लढाई आहे, म्हणून सावध राहा असं आवाहन केलंय. आणि सरकारनं त्यांच्या विरोधात काय काय षडयंत्र रचली त्याचा जो सुगावा त्यांना लागलाय त्या बाबतीमध्ये त्यांनी उलगडा केलाय. त्याच्यामधलं पहिलं त्यांचं म्हणणं आहे की सरकार आपल्या आंदोलनामध्ये काही घुसखोर लोक घुसवणार आहेत. घुसखोर लोक आंदोलनामध्ये घुसले की हे लोक येणार, आम्हाला विचारलंच नाही, अमुकच केलं नाही, तमुकच केलं नाही, म्हणून हे विरोध करणार, बाहेर पडणार. बाहेर गेल्याच्या नंतर जसं काही लो- लोकांना जाणीवपूर्वक सोशल मीडियावरती, चॅनलवरती सरकारच्या वतीनं, विरोधकाच्या वतीनं काही लोक आपल्यामधलेच हे पाठवा हे एका मुलाखतीसाठी पाठवले जातात आणि विनाकारण जरांगे पाटलाची बदनामी करण्याचं किंवा मराठा आंदोलनाची बदनामी करण्याचं काम हे लोक करत असतात. तशाच पद्धतीचे लोक घुसून परत मुंबईच्या आंदोलनाची बदनामी करण्याचा एक डाव चालू आहे असं मनोज जरांगे पाटील स्पष्ट करतात. दुसरा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मराठ्यांचं काय करतात की मराठे कोणते वाहन, मराठ्यांजवळ किती वाहन आहेत, कोणते वाहन ते घेऊन येणार आहेत, मग तुम्ही वाहन आलं तर आणलं तर तुमच्यावरती आम्ही केस करू, वाहन जप्त करू, अशा पद्धतीचं दबाव तंत्र वापरतात. गावोगाव जाऊन मराठा आंदोलक या आंदोलनात सहभागी होणार नाहीत याची का याच्यासाठी त्यांच्यावर दबाव आणण्याचं आणि गर्दी न जमू देण्याचं हे दुसरं एक सरकारचं षडयंत्र आहे असंही मनोज जरांगे पाटील या ठिकाणी स्पष्ट करतात. आणि नंतर पुन्हा जे तिसरं महत्वाची गोष्ट आहे म्हणजे एवढं करून जरी आंदोलक मुंबईमध्ये आले आणि आंदोलक मुंबईमध्ये आल्याच्या नंतर किती संख्येने येऊ, लाखात येऊ का कोटीत येऊ, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं आणि दुर्लक्ष करून त्यांचं आंदोलन जाग्यावरच दडपायचं, अशा पद्धतीचं एक म्हणजे एवढा मोठा समाज तिथं जाणार आणि त्यांच्याकडे लक्षच नाही देऊन न देऊन त्यांचा अपमान करायचं, कुचंबना करायची आणि नामो हरण होऊन त्यांच्या म्हणजे मागणीची काहीच दखल घ्यायची नाही, नामो हरण होऊन त्यांनी पाठीमागे परत जायचं, अशा पद्धतीचं धोरण सरकारने आखलेलं आहे. परंतु जी गोष्ट मी अगोदर बोललो की ज्यावेळेस योद्धा शरण येत नाही त्यावेळेस त्याला बदनाम केलं जातं. आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात त्यांनी मला कितीही बदनाम करू द्या, मी तुमचं लेकरू आहे, आपल्या भावी पिढ्यातल्या लेकरांसाठी मी झगडतोय, मी मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. आपण मुंबईला गेलो तर आरक्षण घेऊनच येणार आणि आरक्षण घेऊन जर आपण परत येणार नसतील तर मी माझा त्या ठिकाणी प्राणत्याग करील. अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी, अशा पद्धतीचं धोरण हे मनोज जरांगे पाटलांचं आहे. मला माहीत नाही सरकारच्या षडयंत्राला आतापर्यंत मनोज जरांगे पाटील कोणत्याच सरकारच्या षडयंत्राला बळी पडलेले नाही. मला विश्वास आहे कोणतंही सरकार मनोज जरांगे पाटलांच्या केसालाही धक्का लावू शकत नाही. एवढं आंदोलन त्यांचं म्हणजे गनिमी काव्यानं तर आहेच आहे, परंतु विचारपूर्वक आहे. म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे कुठलंही सरकार मनोज जरांगे पाटलांच्या केसांनाही धक्का लावू शकत नाही. मनोज जरांगे पाटलाच्या जीवित्वाला धोका असेल तर तो एकाच कारणामुळे आहे आणि ते कारण म्हणजे जर त्यांच्या आंदोलनाला सकल मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी उतरला नाही आणि सरकारच्या बदनामीच्या षडयंत्राला बळी पडून मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागून जर सकल मराठा समाज थोडा जरी बाजूला सरकला तर मात्र सरकार मनोज जरांगे पाटलांच्या जीवित्वाला धोका होईल अशा पद्धतीचा गेम खेळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या जीवित्वाला धोका होऊ नये असं जर सकल मराठा समाजाला वाटत असेल तर मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो की येत्या वीस तारखेला मोठ्या संख्येनं प्रत्येकानं मनोज जरांगे पाटलांच्या मुंबई मार्चमध्ये सहभागी झालंच पाहिजे. जर मनोज जरांगे पाटलाचं या आंदोलनाच्या काळात काही बरं वाईट झालं तर सरकारपेक्षाही त्याला सकल मराठा समाजाचे बांधव नागरिक म्हणून तुम्ही आणि आम्ही जबाबदार राहणार आहोत. धन्यवाद.